तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि कोबी घालून नेमका असा काय पदार्थ करणार? थोडं वेगळंच कॉम्बिनेशन आहे नाही का? मला सुद्धा माहिती आहे यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल, त्यामुळे जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीकडे वळूया. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही पोटभरीची रेसिपी करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे कोबी, जो की आपला महत्त्वाचा जिन्नस आहे. पण पहा, इथे आपल्याला कोबी खूप जास्त नको आहे. अगदी एवढा कोबी असेल ना तरी तुम्ही 3 जणांसाठी आरामात हा पदार्थ करू शकता. कोबी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. पहा, खूप मोठा मोठा नाही कट करायचा आहे आणि अगदीच बारीकही नाही, कारण आपल्याला हा मिक्सरला फिरवायचा आहे. त्याचबरोबर इथे मी जवळपास 1 इंच आलं घेतलेलं आहे. आल्यामुळे हा पदार्थ खूप छान होतो. त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या मी अशा पद्धतीने तिची देठं काढून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, माझी मुलंसुद्धा खाणार आहेत त्यामुळे मी तिखट थोडं बेतात करते. पहा, अद्रक आणि मिरची त्याचबरोबर कोबी कट केलेला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला. त्यानंतर ना आपल्याला मूठभर कोथिंबीर घ्यायची. बरं, ही कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायची. कोथिंबीरीच्या नुसत्या काड्या असतील ना तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण हे पाणी न घालता छान असं वाटून घेतलं. पहा अशा पद्धतीने, याला अजिबातच पाण्याची गरज पडत नाही वाटताना. एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे बॅटर काढून घेतलं. त्यानंतरनं काय करायचं, इथे माझ्याकडे पहा एक मीडियम साईजची वाटी आहे, त्यामध्ये मी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहे करतो ना तेच पोहे इथे वापरायचे. त्याचबरोबर इथे मी त्याच वाटीने सेम रवासुद्धा घेतलेला आहे. समप्रमाणामध्ये आपल्याला पोहे आणि रवा घ्यायचा. आता माझ्याकडे एक उकडलेला बटाटा आहे, पण जर तुमच्याकडे उकडलेला बटाटा नसेल ना तर तुम्ही कच्चा बटाटासुद्धा इथे आरामात वापरू शकता, त्याने काही फरक पडणार नाही. आता माझ्याकडे उकडलेला होता म्हणून मी उकडलेला घेतला आहे, नाहीतर मग कच्च्याच बटाट्याची आपण ही रेसिपी करू शकतो. इथे मी एक बटाटासुद्धा या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. आता आपल्याला हे थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. जितकं आवश्यक आहे ना तितकंच पाणी घाला, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे आपल्याला आणि बॅटर पातळसुद्धा करायचं नाही आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित वाटून घेतलं. आपल्याला यामध्ये पोहे किंवा बटाट्याचे लम्स नको आहेत, त्यामुळे छान फाईन वाटून घ्या. पहा, मी इथे छान असं हे वाटून घेतले आणि जेवढं मी सुरुवातीला पाणी घातलेलं ना तेवढ्याच पाण्यात हे वाटून झाले. तुम्हाला जितकं गरजेचं आहे तितकंच पाणी घ्या. पुन्हा एकदा सांगते, बॅटर पातळ करू नका. बरं, यापासून आपण इडली किंवा आप्पे करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला करायचे असतील तर नक्कीच तुम्ही या बॅटरपासून इडली किंवा आप्पेसुद्धा करूच शकता.
चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं सगळ्यात आधी आणि त्यानंतरनं हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं. पहा, इथे मी पळीच्या साहाय्याने हे सर्व एकजीव करून घेते. आपण जी कोथिंबीर वाटली होती ना ती थोडी जास्त पातळ होती, तर यामध्ये ती व्यवस्थित अशी मॅनेज होऊन जाईल. पहा, अशा पद्धतीने मी छान हे मिक्स करून घेते. जेवढं शक्य होईल तेवढं फेटूनसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे पीठ थोडं हलकं होईल. पहा, अशा पद्धतीने हे सर्व छान एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाची कृती करायची ती म्हणजे तडका द्यायची. तेल छान गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं. जिरं मोहरी छान फुलली गेली की मग एक चमचा पांढरे तीळ घालून घेतले. पांढरे तीळ आवर्जून घाला. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घातली आणि थोडंसं हिंग घातलं. कढीपत्त्याची पानं तुम्ही हवं तर कट करूनसुद्धा घालू शकता. आता ही गरम गरम फोडणी आपण या बॅटरवरती घातली. पहा, आता हे बॅटर पुन्हा आपण छान असं मिक्स करून घेऊया. ही फोडणी घातल्यामुळे खरं तर हा बॅटर खूप छान होतं, ह्याची चव बदलते आणि आपला जो होणारा पदार्थ आहे ना तो सुद्धा खायला खूप खमंग लागतो. त्यामुळे फोडणी आवर्जून घाला आणि जर खूप घाई असेल, फोडणी करायचा कंटाळाच आला तर फोडणी नाही घातली तरी चालेल. मग यामध्ये फक्त तीळ, जिरं आणि कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग घाला. फोडणी न करता घातलं तरी चालणार आहे. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं फेटून घेतलं. कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला हे छान फेटून घ्यायचे. त्यानंतरनं यात मी अगदी थोडासा इनो घातलेला आहे. पहा, खूप जास्त नाही, लहान चमचा आहे, अर्धा चमचा जवळपास मी इनो घातला. तुम्ही हवं तर खायचा सोडासुद्धा वापरू शकता. आता आपण हे पीठ भिजत ठेवणार नाही आहोत, लगेच झटपट करायचं आहे, त्यामुळे इनो घालणं गरजेचं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये 2-3 चमचे दहीसुद्धा वाटतेवेळी घालू शकता. पहा, बॅटर छान तयार झालं. आता एका पॅनला आपण थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्यायचं आहे. मी इथे तेलाचा वापर केला आहे. हा पदार्थ तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या वेळी अगदी नक्कीच करू शकता. फक्त आपल्याला काही पदार्थ, काही भाज्या वाटून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचे. पहा, मी इथे 2 पळी बॅटर या पॅनवरती घालून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा डोसा घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जाळी एवढी मस्त येते ना, खरंच तुम्हाला पुढे दिसेलच. पहा, मी एकसारखा हा पसरवून घेतला. बरं, हा डोसा आपल्याला खूप जाड करायचा नाही आहे आणि अगदीच पातळही करायचा नाही आहे. हा तयार झाल्यानंतर आपोआपच पातळ होतो. पहा, अशा पद्धतीने मी वरतून थोडंसं तेलसुद्धा सोडून घेते, म्हणजे जो डोसा आहे ना आपला तो छान कुरकुरीत क्रिस्पी होईल. पहा, झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती फक्त 1 मिनटं झाकण ठेवायचे, खूप जास्त वेळ नाही. झाकण काढून घेतलं. गॅस मी आता बारीक केलेला आहे आणि अर्धा मिनटं होऊन देते पुन्हा एकदा.
झाकण काढल्यानंतर लगेच कधीच कोणताच डोसा पलटी करायचा नाही, नाहीतर तो तळाला चिटकून बसतो. पहा कलथा दाखवते मी कोणत्या साईडने आपल्याला असा घालायचा आहे. कलथ्याची जी उलटी साईड आहे ना त्या साईडने आपल्याला छान ह्याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आधी. पहा अशा कडा मोकळ्या करून घेतल्या ना की डोसा अजिबात चिटकत नाही, पलटताना तो तुटतसुद्धा नाही. पहा अशा पद्धतीने मी ह्याच्या कडा मोकळ्या करून व्यवस्थित हा पलटी करून घेतला. आता आपण ह्याला पुन्हा होऊन देऊया. झाकण न ठेवता 1 ते 1.5 मिनटं मीडियम फ्लेमवर हा दुसऱ्या साईडने होऊन द्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एकाच बाजूने भाजू शकता, पण थोडा जाड आहे ना त्यामुळे शक्यतो दोन्ही बाजूने भाजून घ्या. पहा किती मस्त असा हा डोसा तयार झाला आहे. याला रंग तर छान येतो, जाळीसुद्धा खूप छान येते. पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला अजून एक डोसा घालून दाखवते, कारण पहिला डोसा प्रत्येकाचाच थोडासा फसला जातो. आपला डोसा तर अजिबात फसला नाही आहे असं तुम्हालाही वाटत असेल, पण तरीसुद्धा दुसरा डोसा पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की अरे हा खरंच पहिल्या डोस्यापेक्षा नंतरचे सगळेच डोसे खूप छान होतात. जेव्हा तुम्ही ही रेसिपी कराल ना तेव्हा मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्ही ही रेसिपी केली की नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं घरच्यांना आणि मुलांना आवडली की नाही. पहा किती छान अशी याला जाळी आलेली आहे. अगदी मस्त जाळी येते यानंतर प्रत्येक डोशाला. अशा पद्धतीने मी वरतून पुन्हा थोडं तेल सोडून घेतलं आणि कडांनासुद्धा असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्या कडा चिटकून बसणार नाही आणि हे डोसे अजिबात चिटकत वगैरे नाही पॅनला, अगदी सहज निघतात आणि सहज होतात सुद्धा. जर अचानक पाहुणे आले तर आपण नेहमी पोहे उपमा करतो, पण अशा पद्धतीने काहीतरी वेगळं केलं तर थोडं आपल्यालाही छान वाटतं आणि त्यांनाही छान वाटतं. तर पहा इथे मी दुसरा डोसासुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेते. आधी झाकण ठेवलं, 1-1.5 मिनिटाने झाकण काढले. आता पुन्हा अर्धा मिनटं असाच होऊन दिला हा डोसा आणि त्यानंतरनं याच्या कडा मोकळ्या करून घेते. पहा अशा पद्धतीने आधी कडा मोकळ्या करायच्या, त्यानंतरनच डोसा पलटी करायचा. तर मी इथे अशा पद्धतीने पहा डोसा पलटी केला. रंग एवढा छान येतो ना याला. हा डोसा आहे हिरव्या कलरचा, पण वरतून पहा त्याला असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे, तांबूस तपकिरी रंग आलेला आहे, त्यामुळे हा डोसा दिसायला खूप छान दिसतो. कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल आणि लगेच करायला घ्याल असाच हा डोसा तयार होतो. तर पहा आता मी हा पलटी करून घेते. एक दोन अडीच 2 मिनटं कमीत कमी बारीक गॅसवर किंवा 1.5 मिनटं बारीक गॅसवर ह्याला होऊन द्यायचं आणि मग अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचा. पहा मस्त जाळी आलेली आहे या डोशाला सुद्धा, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला पुन्हा एकदा जवळून व्यवस्थित दाखवते. पहा इथे आपले सगळे डोसे करून तयार झाले. जाळी पाहू शकता, नंतर नंतर ना खूप छान जाळी पडत जाते, पीठ थोडं भिजलेलं असतं ना त्यामुळे. बरं नंतरच्या जर 1-2 डोसे शेवटचे राहिले आणि तुम्हाला जर वाटलं पीठ घट्ट वाटते, कारण आपण यामध्ये रवा घातलाय, पोहे घातलेत, काही वेळेस जर वेळ लागला ना तर पीठ थोडं घट्ट होऊ शकतं नंतर, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालून पुन्हा बॅटर मिक्स करायचे छान आणि अशा पद्धतीने डोसे करून घेऊ शकता. मला नंतर पाणी घालावं लागलं नाही, पण तरीसुद्धा एक महत्त्वाची टीप म्हणून मी तुम्हाला सांगून ठेवलं.
पहा, इथे आपले सगळे डोसे तयार झालेले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा नाश्त्याला करा किंवा 4-5 वाजता आदल्यामधल्या वेळेत मुलांना भूक लागते ना, त्या टायमाला सुद्धा तुम्ही अगदी झटपट हे डोसे करू शकता. त्याचबरोबर पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही हे डोसे नक्कीच करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. मी आता हा डोसा कारळ्याच्या चटणीसोबत घेतला आहे, पण तुम्ही इतर कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा मेयोनीज केचपसोबतसुद्धा खाऊ शकता. आपण यामध्ये मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची चटणी नसेल तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छानशी कमेंटसुद्धा करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.